HADGAON तालुक्यातील तामसा येथे तामसा पोलीस प्रशासनाच्या वतीने दंगल नियंत्रण प्रात्यक्षिकाचे आयोजन. तामसा येथे तामसा पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन व आरोग्य प्रशासन, अग्निशामक दल यांच्या सहकार्याने तामसा येथे दंगल नियंत्रण प्रात्यक्षिकाचे आयोजन करण्यात आले होते. नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या सूचनेनुसार आपत्कालीन बचाव प्रशिक्षणाचा भाग म्हणून तामसा येथील जुने बसस्थानक परिसरात हे प्रात्यक्षिक करण्यात आले होते. यावेळी आग लागणे, उत्सव व जयंती दरम्यान आपत्कालीन परिस्थिती प्रभावित होणाऱ्यांना सहकार्य करण्यासाठीचा सराव करण्यात आला. पोलीस, महसूल, आरोग्य प्रशासनाचे आपत्कालीन परिस्थितीत कमी वेळेत मदत करण्याबाबतचे प्रात्यक्षिक परीक्षा जनतेच्या समोर दाखविण्यात आले आहे. पोलिसांनी जुन्या शहरातून पथसंचलन केले. यावेळी HADGAON तहसीलचे नायब तहसीलदार अनिल तामसकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सहदेव खेडकर, फौजदार बालाजी नरवटे, आपत्कालीन एकशे आठ रुग्णवाहिकेचे डॉक्टर मुनेश्वर यांच्यासह तामसा पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज रोजी आम्ही आगामी सण उत्सव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, त्याचप्रमाणे महावीर जयंती आणि हनुमान जयंती या अनुषंगाने नांदेड परिक्षेत्राचे माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक साहेब, त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि भोकर विभाग उपविभाग या ठिकाणचे माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांचे मार्गदर्शन आणि यांनी आंबेडकर जयंती सुरळीत आणि शांततेत, त्याचप्रमाणे येणाऱ्या एप्रिल महिन्यातील सर्व जयंती, त्याचप्रमाणे सण उत्सव शांततेत पार कसे पडतील यासाठी काही महत्त्वाच्या उपाययोजना सांगितलेल्या आहेत. त्या अनुषंगाने जर अशा प्रकारची कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर आपण परिस्थिती कशा प्रकारे म्हणजे सुर सुरळीतपणे हाताळू शकतो याची एक सराव म्हणून आम्ही राईट कंट्रोल स्कीम आज रोजी माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार तामसा शहरात राबवण्यात आलेली आहे. याद्वारे आम्ही जनतेस त्याचप्रमाणे तरुण नागरिक यांना आवाहन करतो, नांदेड जिल्ह्यामध्ये त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हॉट्सअप स्टेटस दोन जातीत तेढ निर्माण होणारे ठेवल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न बऱ्याच ठिकाणी उद्भवलेला आहे. तरी आमची अशी अपील आहे, कोणीही वादग्रस्त स्टेटस किंवा मजकूर दोन जातीत, दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचा ठेवणार नाही, जेणेकरून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. आणि जे कोणी जाणीवपूर्वक, द्वेषपूर्वक अशा प्रकारचे स्टेटस वगैरे व्हॉट्सअप आणि इन्स्टाला ठेवतील त्यांच्यावर आपण यापूर्वी दाखल गुन्हे केलेले आहेत आणि यानंतरही गुन्हे दाखल करण्याचं सत्र चालूच आहे. आणि असे गुन्हे दाखल झाल्यानंतर नागरिकांना नोकरी लागण्यात अडचण येणार आहे. त्याचप्रमाणे त्यांना कोर्टमध्ये चकरा माराव्या लागतील आणि मान्य न्यायालयाने त्यांना दोषसिद्ध केल्यानंतर वेळप्रसंगी कारावास देखील भोगावे लागेल. त्यामुळे जनतेला पोलीस प्रशासनातर्फे पूर्णपणे अपील करण्यात येते, असे कोणत्याही प्रकार अनुचित प्रकार कोणी करू नये. त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्यामधील अपघाताचे प्रमाण खूप वाढलेले आहेत आणि तामसा पोलीस स्टेशन हद्दीत देखील रोड अपघाताचे खूप मोठ्या प्रमाणात प्रकार घडत आहेत आणि बरेचसे नागरिक आणि वयस्कर व्यक्ती देखील यामध्ये जीव गमावत आहेत. तर सर्वांना अपील करण्यात येते, कोणीही दारू पिऊन वाहन चालू नये. त्याचप्रमाणे वाहन नियमानुसार आणि सुरळीत व शांतपणे चालावे, जेणेकरून आपला स्वतःचाही जीव जाणार नाही आणि निष्पाप लोकांचा जीव आपल्यामुळे जाणार नाही आणि अपघात थांबतील, असे तामसा पोलीस स्टेशनच्या वतीने मी तामसा पोलीस स्टेशनच्या अंतर्गतचे सर्व नागरिक यांना सूचना देत आहे.